तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel A Z Anil Vlogsमध्ये. तर आज आहे आमच्या गावामध्ये बैलपोळा. जसा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बैलपोळा भरतो, तर तुम्हाला आता आम्ही दाखवून राहिलो आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातील निमणी गावामध्ये कशा प्रकारे पोळा भरतो ते. तर तुम्ही बनून राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो. आता आम्ही चाललो आहे जिथे पोळा भरताय त्या ठिकाणी. चला, हे बघा मित्रांनो, गावाच्या बाहेर अशा प्रकारे पोळा भरला जातो आमच्या. और पिदुरकर, हे बघा अशा प्रकारे छान प्रकारे बैलांना सजवून आणि स्वतः शेतकरी सजवून इथे या ठिकाणी येतो आणि अशा प्रकारे आमच्या गावात पोळा भरतो. दिसले बाई. आणि हे बघा, हे असे बसून राहतात काही कास्तकार जे थकलेले असतात ते. और सैनिक,
ए दाद्या मागून पाय थोडस दुसरी घेऊन राह.
हे फुगा फुगा नाही, आपण फुगा आपल्या काही कामाचा नाही. अरे या ना बाबा, हे बघा. आणि या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच हे या प्रकारे सजून आले आहे छान बैलांसोबत. हे बघा आमचे गावकरी मंडळी सगळे या ठिकाणी जमले आहे.
मी हाव
सगळेच आहो आपण. हे बघा आम्ही सगळेच आहो इथे या ठिकाणी.
कोणा मागून हाकला कोणतरी. हा
जाऊ दे जाऊ दे,
मागून हाकल म्हणा, मागून हाकल म्हणा, मागून हाकल बाबू, मागून हाकलत नाही.
दुसरं घे घे आता घे ना का.
अरे वास लाव ना.
आ बहीणचा डरपक बाटा, आता घे, आता बोल.
काठी तर काठी, बोरीची काठी, माझी बायको झगडते खऱ्यासाठी.
हा
एक नंबर कवडा पार बोली हरभरा.
अरे बरं, हर हर महादेव.
आता हे गुड्या चालल्या आपल्या, एक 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 गुड्या चालल्या इथून. हा बाई, हा ते बघा
अजूनही चालूच आहे का?
चालू आहे बोली. नाही बोली झाली म्हणा तेव्हा त्यांना जोडी.
चला झाला सुटला पुढं आपल्या गावचा बाई. कसे शांतपणे बैल चालले, कसे व्यवस्थित. अशी बैलाची सजावट आहे बाई. दिसली कशी बैलाची सजावट आहे. छान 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 बैल चालले आपले.
हे बरं चला पाहिजे जोड्या जोड्या. चला आता आपण आहे आराम बिना घरी जाऊ आता. हा कसे करते बाई हंबा? हा अशा कशा करते हंबा, कशा करते? हा या या दिया या दिया म्हणा. आबूचा दिया आज बाई हलका हलका आहे, जोरात नाही आबूचा दिया.
फुग्यासाठी करतात या फुग्यासाठी
हा फुगा पाहिजे, फुगा मग मग आता दियाला द्यायचा फुगा, मग आपण घ्यायचा.
फुग्यासाठी फुग्यासाठी
हा या हु.
मॉय काय आबूचा करते बाई. अमाय अमाय
या या या
No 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 no
या दियाले फुगा नाही हो ना बाई, फुगाच नाही म्हणा दियाले.
खूप नाही कधी यायला. हा दादा ना
बैल ढा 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 नाच ग घुमा.
नाच ग गुमा, नाच ग गुमा.
हा चला
I think videos
एक मिनिट, आम्ही पूजा करतो छान छान आम्हाला हे करा.
मी अशीच पकडून आहे.
हो.
पैसे आधी ठेवतो बरं. ते नोटं लागत नाही. फिरून घ्या आरती, नाही फिरवले लागते तर की लागते म्हणतो.
हो, आता तू नाही म्हणून नाही का हो ना, तू नाही म्हणून होत दसऱ्याला तू चिडवत आहे. ठिकाणाले महत्व राहते, माणूस कोण आहे याचं नाही. तू ज्या ठिकाणी उभा आहे त्याले महत्व आहे.
मामा थोडे दिवस तुमच्यासोबत नाही झालं तेव्हा म्हणा. हा थोडा बहुत आहे म्हणते, थोडे दिवस थांबा म्हणलं, तुमच्यासोबत नाही झालं तेव्हा म्हणा.
चला ठे ठेवून दे ना. ठेव ना.
माहीतच नाही तुला मांजर आहे ना. परी आपलं नम
मले मले
हा बोलली का ना?
हाय.
हे इथेच लावणार हे.
पाय लाग, पाय लाग, काय बाबा डोळ्याला लावते. पाय लाग.
सांगून राहायचं तू.
मोठी जाणतो माहिती रे.
बंद करू.
आबूच्या पाया पड बाई, सगळे पाया पडताय. तू पड ह्या आबूच्या पाया पड, ह्या आबूच्या पाया पड ना आबा.
ह्या बुजा काऊन का?
हे घे, हे घे, हे घे, ते राहू दे, मी काढतो.
ते देऊन टाक तिच्याकडे
ह्या बुजा लागणार, ह्या बुजा लागणार.
हे बघ, ताई पाया पडली. अरे ते तिथे हातात नको, तिथे पूर्ण एक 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 हे करते.
राहू दे ना, काय होणार आहे?
हे बाई, ये ये माझ्यासोबत ये. हे इकडे मी बघ. हाय हाय हाय.
तू लाग.
तुला अरे तू नच्चे डोक्याचे गो. हाय.
परी तरी लायत नाही.
ये, पाय
हो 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 अरे.
पाय
वा वा, उरपाट झालं.
बस ना होते का?
पहिलं जारून दिलं तिला आजीले.
आजी आजीच्या पायाला लागली, आता आजीच्या पायाला लागा ये.
सोडून त्रास नको देऊ.
हा, आता पड, आता पड पायावर. हे मम्मा पाय आपण तुला बरं बाई.
पाय लाग. पाय लाग बाबा.
तू नाही पाया लागत बाई माझ्या. बाई तू नाही लागत पाया माझ्या.
अक्षितला थांब रे अक्षित.
इकडे आता पाया लागा.
आता आता जा पाय लागा.
अरे डाकू नाही, तो हात तो हात घे ना का.
आता नमस्कार.
त्या हातानं झालं.
आता ठीक आहे, आता नमस्कार कर. नमस्कार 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 नमस्कार.
नाही तिच्या मत जाऊ दे नाही.
ताई पाय.
हे बाय बाई इकडे बाय, हे आताच्या पाय लागत, हे बाय, हे बाय. आताच्या पाय लाग, आताच्या पाय लाग.
गबडू.
आता आता.